आजपासून शाकंभरी नवरात्रीची सुरुवात. या नऊ दिवसात देवीला असा करा नैवेद्य. शाकंभरी अर्थात शाक म्हणजेच भाजी, फळ, धनधान्य देणारी देवी. तिची पूजा करताना तिला नैवेद्यही तसाच हवा ना. सविस्तर वाचा. पौष शुक्ल सप्तमीला सुरू झालेले शाकंभरी देवीचे नवरात्र पौष पौर्णिमेला समाप्त होते. म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हटले जाते. यंदा जानेवारी पंचवीस रोजी पौष पौर्णिमा अर्थात शाकंभरी पौर्णिमा आहे. नवरात्रीच्या या कालावधीत देवीला साठ प्रकारच्या भाज्यांचा, साठ प्रकारच्या कोशिंबिरींचा नैवेद्य मोठ्या प्रेमपूर्वक, श्रद्धापूर्वक दाखवला जाते. हा एक कुळाचार म्हणून देखील काही घरांमध्ये पाळला जातो. मात्र कालानुरूप त्यातही बदल झाले आहेत. कसे ते पाहू. पूर्वी घराघरांमध्ये अक्का, मावशी, आत्या, आजी, काकू, आई, माई असा भरपूर मोठा गोतावळा असे. घरात पुरुष वर्गाइतका महिला वर्गाचा राबता असे. शिवाय हाताशी गडी माणसे देखील कामाला असत. तसेच आतासारखे नोकरी व्यवसाय ही जबाबदारी नसल्यामुळे घरातील महिला वर्ग कुळाचाराला पुरेपूर न्याय देऊ शकत असे. परंतु जसजशी कुटुंबे विभक्त होऊ लागली तसतशी कुळधर्म, कुळाचार सोपस्कार बनून राहिला. करणारी बाई एक आणि खाणारी तोंड दहा असली तर तिचा एकटीचा निभाव कसा लागणार? म्हणून हळूहळू कुळाचार घरापुरते मर्यादित रूप घेऊ लागले. त्यात सोयीस्कर बदल होऊ लागले. नवरात्र म्हटली की पूर्णावरणाचा स्वयंपाक आला. परंतु आजकाल नोकरी, शिक्षण, व्यवसायामुळे घराबाहेर पडलेल्या महिलांना स्वयंपाकासाठी एवढी उसंत मिळत नाही आणि अनेक जणींना तेवढी आवडही उरलेली नाही. त्यावर उपाय म्हणून आताच्या महिला विकतच्या पुरणपोळ्या आणून घरी वरण-भाताचा कुकर लावून बोळवण करतात. त्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्यही दाखवला जातो आणि जिचा उदरनिर्वाह या व्यवसायावर आहे तिच्याही व्यवसायाला हातभार लागतो. त्यामुळे कालानुरूप झालेले बदल आक्षेपार्ह नाहीत. फक्त त्यातला भक्तिभाव ओसरून जाऊ नये एवढी माफक अपेक्षा आहे.
नियम, परंपरा, रूढी यांची चौकट आपल्या जीवनाला सुयोग्य वळण मिळावे याकरिता आहे, त्यात अडकून राहावे यासाठी नाही. हे लक्षात घेता सण उत्सवाचा उद्देश लक्षात घेऊन भक्तिभावाने आपण देवीला दाखवलेला नैवेद्य ती निश्चितच स्वीकारेल आणि आपल्याला तसेच सर्वांना कसलीही कमतरता पडू देणार नाही. शेवटी देवी ही आई आहे आणि आई आपल्या लेकरांची चूक भूल पदरात घेते. फक्त आपण तिच्याप्रती आदरभाव ठेवायला हवा, असे पूर्ण विचारांचे चांदणे मनात प्रतिबिंबित झाले तरच ही शाकंभरी नवरात्र साजरी झाली असे म्हणता येईल. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही जरूर कळवा. त्याचबरोबर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.